आता रात्रीचे वाजले बारा, अजून चालू चालू आहे आता क्लोजअप घ्यायचा विषय. Good morning. तर आता आज तिसरा दिवस आहे शूटचा. काल बघितलं असतं मी मोमोज वगैरे गेलो खायला जरा, तिथनं घरी आलो आणि डायरेक्ट झोपलो, त्यामुळे तुम्हाला काही दाखवलं नाही जमलं. आज पण तिकडे शूटिंग आहे कोका अभयारण्यात फॉरेस्ट एरियामध्ये. तर आली आमची गाडी, आता निघतो आम्ही. बाकी तिकडे गेलो बोलू, चला.
आमची कपडेवाली. सो गाईज, आज आहे, तुम्हाला सांगितलं असेल प्रतीकने की आज परत शूट चालू झालं आणि आज माझं बिलकुल मन नाही करत आहे शूट करायचं, का माहीत नाही, कारण की वातावरण असं एवढं डेंजर आहे, घाण एकदम. आणि चार दिवस झाले झोप पण नाही झाली माझी. माझ्या फेसवर, माझा फेस पण असं खूप असं वेगळं वाटतं आज, माहीत नाही का शूट करायचं मनच नाही करत आहे. <laughs> पण तरी पण आता येते आवरून, खूप टाइमपास केला मी, आता आवरते पटकन. <clears throat> Scene आहेत आणि आज खूप जास्त सीन आहेत, तर तुम्हाला जे काही व्लॉगमध्ये बघन तुम्ही ते सगळं तुम्हाला प्रतीकच दाखवणार आहे आणि मी जास्त शूट नाही करत आहे आज. तर चला पहिलं तर मी आता आवरते.
हे बघा पायल रेडी झाली, आता नाश्ता चालू आहे. नाही सेटअप चालू आहे, नाही झालं हो.
व्हायचं आहे का? कसे मॅडम आले?
हे आपले मेकअप आर्टिस्ट ज्यांनी आपल्याला काल मोमोज चारले बिना पनीरचे.
लवकर बसायचं आहे. पनीर होते म्हटलं.
खूप छान खाल्लं.
हे शुभम भाऊची बहीण, सेम फील्ड त्यांचं पण मेकअप आर्टिस्ट ना, काही स्टायलिश,
त्यांचं आता लग्न होणार आहे
आणि ते जाणार आहे.
आणि ते जाणार आहेत.
आणि ही त्यांची असिस्टंट आणि ही त्यांची परत असिस्टंट बनणार
हां, आता हे हायर करणार आहे नवीन.
अरे उसकी बहन आई, आज तो छोड़ रहे हैं.
नहीं, आज तो नहीं छोड़ूंगी, आज तो बहन को लेके आए हैं आज
तर आता का बाहेर बघायला सीन लागलेला आहे, बोला रे. हे का सीन रेडी व्हायला लागलाय बाहेर, ठीक आहे. सेटअप चालू आहे. आज लास्ट डे आहे, लास्टचा दिवस आहे आज. गौरी गणपती वगैरे जो मेन सीन आहे पोरीचा, तुम्ही बघितला असेल पोरीच्या पोटात दुखतं वगैरे नाही का, तर तो सीन आज शूट होणार आहे. तुम्हाला दाखवल बी टी एस आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण सॉन्गची लिंक टाकल. सॉन्ग बघा पूर्ण, कमेंट करा सॉन्गवर, सॉन्ग कसं वाटलं त्या सॉन्ग व्हिडिओवर जाऊन कमेंट करा. तुम्हाला पायलची ॲक्टिंग कशी वाटली, काय वाटलं सगळं बघा. ती तुम्हाला लिंक आवडते तर सॉन्ग डिस्क्रिप्शनमध्ये टाकला असेल, लिंकवर क्लिक करा, सॉन्ग पूर्ण बघा, कमेंट करा. मी परत लास्ट टाईम पण सांगितलं, आता पण परत सांगेल, जाताना पण परत सांगेल. तर हे बघा, ह्या ह्या पोरांनी ना काल तुम्हाला सांगाल, काल मी काल नाही घेतलं. इथं एक पोरगा आहे, तिथं एक तन्वी नावाची पोरी मी घेतो म्हटलं ते पण लेट झाला, हे जाणार होते. तर यांनी ना अक्षरशः काल सकाळी, हे इकडे काय नाव तुझं?
सानवी.
कारण मी थांब थांब तिकडे काम चालू आहे पूजेचं, जा. तर त्या पोरांनी अक्षरशः काल सकाळी सात वाजल्यापासून रात्री सात वाजेपर्यंत कंटिन्यू शूट केलाय लहान पोरांनी.
हे को डायरेक्टर आहेत आमचे.
हां, कंटिन्यू सात सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत कंटिन्यू ती पोरं उभी होती शूटसाठी, उन्हात बिनात काय बघत नव्हती. मस्त झाला कालचा पण शूट. तर दाखवतो तुम्हाला आता आज काय काय होईल सगळे बीटीएस बघा. आणि सॉन्ग रिलीज झालेलं असणार, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघा, कमेंट करा सॉन्गवर, जास्तीत जास्त कमेंट करा, फुल सॉन्ग शेअर करा सगळीकडं. कसं तुम्हाला सॉन्ग वाटतंय नक्की सांगा आम्हाला. खूप प्रेम द्या, प्रेम द्या सॉन्गला. पायलच्या व्हायरल झालं पाहिजे बस. पायल की गँग, पायल के प्यारे लोक. तर दाखवतो तुम्हाला आता मी जास्त बोलत नाही, नाही तर मग तिला आलंय बडबड करतोय. तुम्हाला बीटीएस वगैरे दाखवतो.
ए भर के लगा खटखट पूरे ड्रेस पे, मेरा मेरा काम खराब करा ये लड़का.
नहीं, वो गिरता ही है वैसे, लेकिन
हाँ तो मेरे
हे देखो,
मैं बोल रही
कपड़े पे क्यों गिरा रहा?
कॉस्ट्यूम वाली कर मेकअप आर्टिस्ट की लढाई हो रही है.
मेरे कॉस्ट्यूम पे क्यों गिरा रहा?
तू तू आसपास है ना उसके, इसलिए तू ते, तेरे पे ही गिरा रहा है वो.
नाही, ते ऍक्च्युली ब्रश आहे ना, ते याच्यावर.
तिच्या कपड्यावर नाही जात आहे, म्हणजे तुमच्या कपड्यावर कोण
खरं खरं सांग ना तुला, खरं खरं सांग ना तुला तिच्याच अंगावर पावडर टाकायचे म्हणून.
तुम्हारे कपड़े पे जा रही कॉस्ट्यूम है.
आता कशी ही आली तर
अरे लॉक चालू आहे.
ब्लॉग चालू भाई, क्यों बदनाम कर रहे हमें?
आता बहीण आली तर गप गप म्हणतोय बघ ना.
हमें बदनाम ना करो.
तर पायल आगमनाचा सीन झालेला आहे.
माझा सीन झालाय बस. हम्म माझा सीन झालाय करून आता मी मस्त बसली निवांत, तोपर्यंत बाकीच्यांचा सीन आणि मग परत मला जावं लागणार आहे.
आता कॉस्ट्युम चेंज होणार पायलचा.
येस, आणि आता मी एकदम साध्या लुकमध्ये येणार आहे, प्रॉपर असं गावकडचा लुक असतो ना तसा. तर त्याला वेळ अजून, तर ते वेळ दाखवेल मी तुम्हाला. आणि आता एक मोदकवाला पण सीन आहे.
हे बघा. हम्म ये फुकट की एक्टिंग कर रहे हैं जो लोग जा रहे हैं पीछे से, ये फुकट की एक्टिंग कर रहे हैं. ये देखो, एक रुक गए. <laughs>
गाईज, आमचे इथले सीन सगळे झाले ते, म्हणजे हे जे घर होतं तिथले सगळे सीन करून झाले ते. आणि आता आम्ही चाललोय अं, थोडंसं म्हणजे याच गावात एक घर आहे, तिथल्या किचनचे आम्ही शॉर्ट्स घेणार तिकडे जाऊन. तर त्याच्यामुळे आता चला, आता थोडंसं पाच दहा मिनिटाच्या अंतरावरच आहे ते घर, तर तिथे जाऊन सीन्स होईल आमचे. ते सीन करून अं, ते सीन तिथे गेल्यावर तुम्हाला कळेल की ते कोणते सीन आहेत. किचनमधले सीन आहेत एवढं माहिती आहे, पण अं, तुम्हाला तिथे गेल्यावरच सांगते मी काय ते. हे बघा, आमचे कपडेवाले आणि मेकअपवाले सोबत येणार आहेत माझ्या. बोला.
आमच्या गणपती बी आहे. गणपती.
हा, गणपती पण घेतला तिकडे तिकडे कारण की असं सीन वेगळा दाखवायचा आहे. सो चला बघूयात कोणता सीन आहे.
क्या?
और दीपिका पादुकोणच्या पोटावर असं ठेवलं ना.
क्या बोले?
दीपिका पादुकोणच्या पोटावरती त्या प्रेग्नेंट ना, तिथं असं हात ठेवलेलं ऑरीने. आणि तो असंच बघतो. असं चाललोय आता. आणि हे बघा कसलं निवांत बसलाय. वे, इथं बघ, इथं. वाव, कितना उस- उनका मुंह देख ना, कितना काला काला है और कितना प्यारा है. अभी नहीं दिख रहे. हा पूर्ण जंगल आहे, जंगल. हे देखो, हे सगळं जंगल आहे पूर्ण मोठं. हे तर आता हे तर नाही दिसणार तुम्हाला आता, खूप आतमध्ये लांब आहे, पण यात जाऊ शकत नाही, अलाउड नाही दिसत. इथं वाघ आहेत. अजून काय काय सर?
वाघ आहे, हरिण आहे, अस्वल आहे, आणखी अं, सांबार.
हरिण, अस्वल, अजून सांबर, परत साप, खूप काय काय इकडं. आजचा सेकंड लुक होतोय माझा आणि आता खूप भारी सीन आहेत आमचे मंगळागौरचे वगैरे नाही का, डान्स वगैरे आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे तसा डान्स करायला, कारण की मी ह्याच्या आधी प- पहिला कधीच अं, मंगळागौरचा डान्स नव्हता केला. तर अं, चला, आज शूटमुळे मला करायला भेटणार आहे. सर बघूयात आता स्टेप वगैरे काय आहेत, कसं आहे ते कळेलच तुम्हाला, मला पण नाही माहिती अजून. तर अं, बघू, मी तुम्हाला फायनल लुक झाल्यावरती दाखवते आता. या जेवायला सगळे. आता मी पहिलं कपडे चेंज करून पहिलं जेवायला बसले, कारण की जाम भूक लागली. का- तिथं आम्ही गेलो होतो ना आता, तेवढे बाहेरचे सीन होते तेवढे करून आलो. त्याच्यानंतर आता भूक लागली जाम.
स्टूल आहे, स्टूल.
तर या जेवायला. आणि आजचा मेनू बघा काय, छोले, बटाट्याची भाजी, वरण आणि कढी. कढी आता मी पिऊन टाकली आणि खूप टेस्टी होती त्याच्यामुळं. आता बघूयात सीन कोणचे कोणचे आहेत आता. आ- मला असं वाटतं ह्याच्यानंतर मोदकचे सीन होणार आहेत, ज्यात मी मोदक खाणार आहे खूप सारे. तर बघा नेक्स्ट सीन.
पायलचं आवरून झालंय. हे बघा पायलचा लुक फायनल, गौरी गणपतीचा लुक.
त्या त्या किडनीचं ऑपरेशन झालं ना आता.
आता त्यांचा मंगळगौराची प्रॅक्टिस चालू आहे डान्सची.
चलो पोझिशन
हे आपले सर आहेत choreographer sir Ashish sir.
position.
Ashish sir, तुम्ही पण एकदा दाखवायचं करून ब्लॉगमध्ये.
सारखा
ताई ताई इकडे.
हे बघा,
ए मला धरू नका सारखा. सोनू सोनू ऐक ना, इथं बघ की हात आहे माझा.
रडला की मी कॅमेरा ऑन करणार.
सोडा मला, धरू नका सारखा, मी चालले घरी. तुम्ही काय रडताय?
काकू झाला इमोशनल भरपूर.
नाही, ते नर्वस झाले, ते नर्वस व्हायला लागले ते खूप जास्त. आता रडणं बंद करा.
त्यामुळे पायल त्यांना
तुम्ही आमचा ब्लॉग पण बघा, रडताना पण दिसाल.
नाही, मला माहिती आहे त्या
हे रडताना नको काढू.
मी कशी दिसत होते रडताना?
एक एक मिनिट एक मिनिट साईडला होतं. मला माहिती त्या का रडतात ते. मी त्यांना म्हणलं की चला तुम्ही छान दिसताय आणि तुमचं टक्कल पण लपलंय. तेव्हा तेव्हापासून ते रडायला लागल्या. शपथच त्यांना त्या गोष्टीचाच वाईट वाटलंय, मला माहिती आहे. आणि त्यांची एवढी हेअरस्टाईल चांगली केली आहे म्हणून मी तसं डायलॉग मारला ना.
चला कमान कमान, होईल चांगलं होईल, तुमचं टेन्शन ना घेऊ.
आणि शुभमनी पण तसं केलं म्हणून त्यांना हर्ट झालंय.
थांब ना, करते ना मी. तू मेकअप आर्टिस्ट नाहीये ना?
रेडी सरक
तू कर रे,
इकडे असते.
आहे का रेडी तुम्ही? रिअल अरे सरक आहे.
तिथं कपडेवाली आहे ना, रडायला तर पाहिजे,
सीन सीन चालू होणार आता. हे बघा
तुम लोगों ने सुबह से बोला अगर मैं रोई बेटा.
तू रोने वाली डायलॉग देखना है.
सगळं सेटअप लावून ठेवलेलं आहे, आता फक्त शॉर्ट चालू होणार आहे. काय म्हणता मम्मी? इकडे बघा. हो रिअल मम्मी.
ये ठीक करना था मैच मैच.
आ कोण खिच रहा रे
<laughs> हा आता असं असं एकदम जोशमध्ये होऊन दे.
ए यार
ॲक्ट वन टेकमध्ये. अरे का एक मिनटं, टेक घेता घेता या.
दादा. तर हा टेक घेता घेता वाजले ते रात्रीचे सात.
किती वाजले? सात.
तर आता लाईट ही लावली ना, आणि ह्या गावात आहे ना थोडी सुद्धा हवा नाही, त्याच्यामुळे खूप इरिटेट होते.
त्यामुळं आता लाईट लावायला लागली सगळीकडं.
खूप घाम घाम झाले. या साईडने ना लाईट आहे जरा, तर नाही का इरिटेट होते या साईडला. तर डान्स करताना खूप जास्त इरिटेट होते आणि घाम पण खूप येते सारखं सारखं. पाणी पण प्यायचंय, पण आता मला पहिला टेक करायचंय.
रोहिणी
तर बघू आता आमचा डान्स.
द्या द्या पाणी दे, पाणी घे.
हा पाणी पाणी. Thank you sir. Sir इकडे या ना एक मिनिट. आणि हा डान्स आम्हाला सरांनी शिकवलाय, त्यामुळं धन्यवाद. सगळ्यांना बरोबर गाईड करतात यार.
घेतलं की त्यांना?
मला खूप यार इरिटेट होते घामाने.
चलो चलो हो जाएगा. मेकअप आर्टिस्टची बहीण, मेकअप आर्टिस्ट पार्ट टू आता आपलं इंट्रोडक्शन देणार आहे.
मी म्हणत आहे की आम्हाला असं वाटत आहे की तुम्ही आमच्याशी पहिल्यांदा भेटा तर वाटत नाहीये ताई आणि ते पुण्यातलं आम्ही आ- कुठं इथे भंडारा छोट्याशा सिटीमधलं, तर वाटत नाही की त्यांची आणि आमची इतका लवकर बॉन्डिंग झाली म्हणून.
<laughs> नाही तिथे मध्ये मनात काय असं काय ठेवत नाही, बाहेर बीर मिसळून जाते ती लगेच
हा, पण सगळ्यांशी नाही, पण आमच्याशी खूप छान बॉन्डिंग केली आहे.
सगळ्यांची. ही ही वाली पोरगी पण ही ना, ही वाली पोरगी आमची शेजारी थांबली होती सकाळी, चुप दुपारपर्यंत बॉन्डिंग पण झाली पहिल्या तिची.
आम्ही सकाळपर्यंत ओळखत नव्हतो एकामेकाला. की डान्स करता करता यांना खूप अंधार झालेला आहे. तर सगळ्या पोरांची धावपळ चालू आहे लाईटिंग लावण्यासाठी. पोराला धावपळ करता, तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट. सगळ्या पोरांची ना आता टीमची क्रूची म्हणता येईल, सगळ्यांची धावपळ चालू आहे लाईट लावण्यासाठी. हे बघा, आता प्रॉब्लेम वरनं लाईट लावली ना, त्यामुळे इथं शॅडो व्हायला लागली. तर ते मॅनेज करायला लागलेत. खूप कठीण काम चालू आहे. हे घराचे होणार आहेत काकू आणि रीलमधले होणार आहेत. गणपती बघा तुम्ही, झाले तर सगळं लास्टमध्ये राहिलेलं आहे. लाईटिंगचं काम चालू आहे जरा. पाच मिनटंच सॉंग आहे फक्त, तुम्ही पाच मिनटाचं. आतापर्यंत तुम्ही व्लॉग बघितले असतील, खूप मेहनत असते.
गाईज, तुम्ही आतापर्यंत सॉन्ग बघितलेलं आहे, सॉन्ग आउट झालंय, तर तुम्ही लवकर लवकर बघा. आणि तुम्ही जर बघितलं नसेल तर प्लीज डिस्क्रिप्शन, हां प्लीज गाईज, आतापर्यंत आपलं सॉन्ग आलेलं आहे आणि तुम्ही जर सॉन्ग बघितलं नसेल तर प्लीज जावा डिस्क्रिप्शन.
प्लीज पसंत. अरे कैसा होगा तेरा डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन
अरे यार तुम्ही येऊ नका.
लिंक मी दिलेली आहे.
हां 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 तर गाईज, आतापर्यंत सॉन्ग तुम्ही बघितलेला आहे, आपलं सॉन्ग आलेला आहे आणि तुम्ही सॉन्गला खूप खूप प्रेम द्या, खूप सपोर्ट करा. आणि सॉन्ग जर बघितलं नसेल तर मी डिस्क्रिप्शन सॉन्ग जर बघितलं नसेल तर मी लिंक दिलेली आहे व्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तर लवकर लवकर जा, लिंकवर टॅप करा आणि व्हिडिओ आपला गाण्याचा बघा नक्की. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि अभी जाना था इसको तर तर व्हिडिओ जावा लगेच कमेंट करा, माझी ॲक्टिंग तुम्हाला कशी वाटली नक्की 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 सांगा गाईज. खूप मेहनत केली आहे याच्यासाठी मी आणि पूर्ण टीमने. टीमची तर खूप जास्त मेहनत आहे, कारण की एक एक सीन ना म्हणजे प्रत्येक अँगलने घेणं हे खूप अवघड काम आहे खरंच. तर प्लीज सपोर्ट करा सॉन्गला. तर माझी सगळी ऑडियन्सला मला एकच म्हणायचं आहे की तुम्ही सॉन्गवरती जाऊन कमेंट बॉक्समध्ये माझी ऑडियन्स जेवढी आहे मला खूप प्रेम करा आणि दाखवा की तुम्ही पायलवर किती प्रेम करता आणि पायलची ॲक्टिंग तुम्हाला कशी वाटली म्हणजे माझी कमेंट करून मला नक्की नक्की सांगा.
आता वाजले रात्री दहा. मगाशी जवळजवळ सहा वाजता शूट चालू झाला होता, अजून शूट चालू आहे. रात्रीचे दहा वाजलेत. पायल परत आले आवरून फ्रेश होऊन.
इधर आना पीछे सबके सामने.
हे देखो, ये सबका चल रहा है, सीन लगा है. नाही तुम्ही म्हणा हिंदीत का बोलतोय, कारण इथं प्रत्येक जण माणूस हिंदीत बोलतोय, म्हणून आम्हाला सवय झाली हिंदीत बोलायची. आता रात्रीचे वाजले बारा, अजून चालू चालू आहे आता क्लोजअप घ्यायचा विषय. तर आम्ही सकाळी सहा वाजता आलो होतो, आता बारा वाजले. टोटल अठरा अठरा घंटे शूट चालू आहे टोटल, बरोबर ना? सकाळी सहाला आलो आपण, अठरा घंटे शूट चालू आहे. तर आता मी डायरेक्ट भेटतो उद्या. उद्या पण आपला शेड्यूल लागला आहे परत. तर आज आपलं एवढं झालं नाही कवर, त्यामुळे आता उद्या परत शूट लागलेलं आहे. उद्या पण आम्ही परत येणार आहे. तुम्हाला उद्याच्या दाखवतो. आता इथंच कट टू करतो आणि भेटू आपण डायरेक्ट उद्या. Bye bye.